चला. काय ग दीदी, कसे दिले मिरच्या, शेपूची भाजी?
दहा रुपये.
दहा रुपये. काय कमी करशील का? हा?
नाही.
आणि मेथीचे कोथिंबीर कशी दिली?
दहा रुपये.
दहा रुपये जोडी. आणि टमाटे काय पावशेर आहे?
वीस रुपये.
वीस रुपये पावशेर. बापरे, काय बोलते, बाजार दहा रुपये पावशेर चालू आहे, वीस चे अर्धा किलो. काय कमी करणारच नाही का? पंधरा अर्धा देते का मग? हा,
किलोचं माप नाहीये.
मग असंच घ्यायचं का? आणि लिंब कसे दिले?
दहाचे चार आहे.
दहाचे चार. पाच दे ना. हा
नाही.
काय आता तू तर म्हणे माझ्या का काटाय नाही, मी कसं काय नेऊ?
आनंदी सागर कदम.
काय ग तुझं नाव काय ग दीदी?
अर्णवी बारकू नागरे.
हा का? कांदे कसे किलो दिले?
पाच किलो.
काय किलो आहे?
पाच.
पाच रुपये किलो.
हो.
अरे बापरे. बरं कढीपत्ता कसा दिला?
पाच रुपये किलो.
जुडी.
हो.
आणि लिंब कसे दिले? घरचे आहे का ग?
हो.
घरचे कसे दिले?
पाच रुपये.
पाच रुपयाचे किती भेटतील?
दहा.
दहा. अरे बापरे, तर तुझ्या का सगळं स्वस्त स्वस्त आहे. आणि आळूचे पानं?
दहाला एक जुडी.
आळूचे पान दहा रुपयाला जोडी काय?
हो.
तुझं नाव काय ग दीदी?
अर्णवी.
टमाटे काय किलो दिले?
टमाटे दोन रुपये.
हा, दोनशे रुपये किलो?
दोन.
दोन रुपये किलो. तुझ्या कधी तिच्यापेक्षा स्वस्त आहे, मग घेऊन जाते मी. हा, हे काय ग दीदी?
तराजू.
तराजू. याई घरी बनवलं का ग हे? हे बघा मित्रांनो, या मुलीने किती छान तराजू काटा बनवलाय. हे बघ, हे बघ, <laughs> खूपच छान आहे ग. कोणी बनवले?
मी.
तू बनवलं? अरे वा. तुझं नाव काय ग दीदी?
देवांशी.
बटाटे कसे किलो दिले?
दहा रुपयाला चार.
दहा रुपये डझन?
चार.
दहा रुपयाचे चार?
हा.
अरे बापरे. काय किलो आहे?
किलो मम्मी मम्मीच म्हटली दहा रुपयाला चार द्यायची.
दहा रुपयाला चार द्यायचे.
हा.
तुझं नाव काय दादा?
नीरज.
काकडा कसे किलो आहे?
दहा.
दहा रुपये किलो.
आणि गाजर?
पाच.
पाच रुपये किलो. हे काकड्या वगैरे तुमच्या घरचे आहे का? हा.
हा.
अजून काही विक्री झाली का नाही? अजून एकही गिऱ्हाईक नाही आलं का?
नाही.
नाही. योग्य योग्य भाव लावा का, मी घेऊन जाते जातानी. हा.
हा. साई अनिल खालकर.
मिरच्या काय पावशेर आहे?
मिरच्या वीस रुपये.
वीस रुपये पावशेर. व्हेरी गुड, खरा भाव सांगितला. आणि लिंब?
लिंब तीस रुपये.
हा, तीस रुपयाची एवढे?
तीस रुपये.
कोणते लिंब आहे?
संत्री लिंबू.
संत्री लिंबू आहे का? तुमच्या घरचे आहे का?
हो.
तुझं नाव काय दादा?
साई दिलीप गावले.
काय आहे?
ऊस.
ऊसाचे काय केलंय? असे काप बनवले का?
आम्ही आता घेतले. आता घेतले दहाला.
कसं दिलं? पाकिट पूर्ण? तुमच्या घरच्या ऊसाचं आहे का त्यांच्या? आणि कांदे घरचे आहे का? विक्री झाली का नाही अजून? नाही झा-
प्रणय संदीप सातपुते.
हे कांद्याची वाटी अशी करून ठेवली केवढ्याला?
दहा रुपयाला ये दोन, हे सगळे दहा रुपयाला.
मोजून आणलंय का? हे पण दहा रुपयाला पाकिट आहे.
हा.
बरं, मी जाताना घेऊन जाते. हा.
ये ये घ्या, ये त्याला राहू द्या, ये घ्या.
हे घेऊ?
हा.
मी एवढे मला कितीला देऊन टाकशील?
हा.
एवढे कितीला देशील?
थांबा, एक दोन तीन चार, चारला दे. नाही, दहाला दे.
पन्नास रुपयाचे का?
नाही, दहाला.
दहाला एक, मग पन्नास रुपयाचे पाच.
दहाला एक पाकिट.
हा, एवढे पन्नास रुपयाचे नेते मी. हा.
हा.
अजून विकले नाही का?
ये इथे एक लाईन होती, ती विकली ना.
पाच रुपयाला दे ना.
नाही.
अरे मी गरीब आहे, दे ना. पण आज काय करतो?
नाही.
अरे मी पहिल्यांदाच पाहिले बाजारात हे असं विकायला. हे दे ना, पैसे नाही राहिले ना.
नाही.
या बाय, खरंच नाही. या बाय, रिकामा बाकीट. या बाय, आलो.
पाच दिले मग एक एक्स्ट्रा द्यावा लागल.
हा,
पाच दिले एक एक्स्ट्रा द्यावा लागल.
एक एक्स्ट्रा द्यावा लागल मग पाच रुपये.
नाही, पाच पाच घेतले मी, ये घेतली, ये घेतलं का पाच, मग हे बी पाच घ्यावं लागल. हे पाच नाही.
चार घेतलं, एक एक्स्ट्रा का? अरे माक पैसे नाही ना दादा, पैसे नाही ना, दे ना पण. नाही का?
द्यायचं काय नाही, विकायचंच पण पैसे.
नाहीच का? मग जाऊ का मग मी आता? तू द्याय ना, जाऊ मग मी.
जरा ये, जरा पाच.
मिरच्या काय भाव दिल्या? मिरच्या?
वीस रुपये.
औषध.
ह.
नाव काय तुझं?
अथर्व.
अथर्व. पूर्ण पूर्ण.
अथर्व महेश खालकर.
हे लिंब कसे दिले हे संत्री लिंबू?
दहा रुपयाला.
दहा रुपयाला एक एक
नाही.
विक्री झाली का?
दहा रुपये.
विक्री झाली. वीस रुपये पावशेर लय झाले ते आणि दहा रुपयाला एक लिंबू खूप महाग पडतो तो. स्वस्त कर ना मला, पाच रुपयाला एक दे ना. गरीब आहे अरे मी, दे ना.
मग द्या.
दे ना पण.
मग द्या ना.
देऊ का?
हा.
बरं जाताना मी नेते हा. हे काय आहे? हे काय आहे?
गुलाबजाम.
गुलाबजाम. तुझं नाव काय?
हादी मुबीन पटेल.
हा का? कसे दिले हे?
हा?
हे कसे दिले?
दोन रुपयाला आहे.
दोन रुपयाला एक. विक्री झाली का?
हम्म?
विक्री झाली? किती पैसे झाले? किती पैसे झाले?
अरे दहा रुपये. दहा रुपये.
दहा रुपये.
दहा रुपये, दहा रुपयेच घेतले.
मला काय कमी जास्त करशील का? भाव कमी करशील ना? हे काय गुलाबजाम आहे वाटतं. गुलाबजाम आहे बघा लहान मुलांचा. आम्ही शाळेत होतो ना, आम्हाला खूप आवडायची, असं घ्यायचं बरं का, आम्ही खायचो. जुन्या आठवणी जाग्या झाल्या आता. याला काय म्हणता रे, मी विसरले.
समोसे, समोसे वाईट.
समोसे. हे बघा हे मी खूप खायचे, पण आता मला ध्यान नाही राहील नेमकं काय म्हणता याला. हे काय आहे?
मनुके.
काळे म्हणू की पा. हे घरचे आहे का? हा घरचे.
अनन्या.
नंदा.
अनन्या.
अर अनन्या अनन्या बरं. आणि किती रुपयाला आहे?
दहा.
किती रुपयाला आहे?
दहा.
दहा रुपयाला का? बर बर. लसूण कितीला आहे? दहा रुपयाला. बर बर. का कार्तिकी नाव आहे का तुझं?
ठीक आहे.
कितीला आहे?
दहा रुपये.
दहा रुपयाला का? घेतो हा. तुला दहा रुपये दिले बाबा, तुला मी दहा रुपये दिले. ओके.
केवढ्याला आहे कांदे?
वीसला.
वीस रुपयाला किती?
दोन.
दोन. आईला कांदे लय महाग आहे राव. वीस रुपयाला दोन कांदे. आणि मिरच्या कशा दिल्या बाई?
वीस तीस रुपयाला.
तीस रुपयाला वाटा. एवढ्या तीस रुपयाच्या आहे? तीस रुपयाच्या जवळपास पावशेर मिरच्या असतील. आणि हे कसं दिलं वाटाणे?
चाळीस.
चाळीस रुपये.
ओ मामा.
अगं बाई, पण आज सायखेडचा बाजार आहे, आज लय ना स्वस्त आहे, तुला महाग लावलं, थोडेफार कमी कर. एवढं घेऊन टाके तू. चल, किती रुपयाला देते सगळं सांग ना. तुझं नाव काय?
अवनी संदीप कुठे.
सफरचंद कसं दिलं बाई?
पन्नासला.
पन्नास रुपयाला एक का दोन?
दोन.
दोन म्हणजे पंचवीस रुपयाला एक सफरचंद आहे. एकदम फ्रेश माल आहे, एकदम भारी आहे. आणि बाई हे गिलके कसे दिले?
गिलके दहा रुपयाला दोन.
दहा रुपयाला.
दहा रुपयाला दोन गिलके आहे. छोटे छोटे गिलके आहे मस्त. गिलक्याची भाजी भजे करायला नाही का. आणि इकडे बटाटे पण ठेवले छोटे छोटे विकायला. कसे दिले बाई बटाटे सांग ना? पावशेर आहे का वाटाने दिले? दहा रुपये का वीस?
पावशेर.
दहा रुपये. दहा रुपये पावशेर. दहा रुपये पावशेर आहे. आणि छोटे छोटे मस्त बटाटे बघा.
मामा इकडे मला ना केंदी काजी केंदी.
काय रे भाऊ,
त्याला लॉलीपॉप खायचंय.
काय म्हणती?
साईला लॉलीपॉप खायचंय.
लॉलीपॉप? इथं लॉलीपॉप नाही अजून, ब- इथं भाजीपाल्याचा बाजार लागलाय. तनू, तुला काय घ्यायचंय? तुझं काय नाव आहे बाई?
ओवी.
हा, ओमनी.
ओवी.
हे कांदे कसे दिले? वीस रुपये पावशेर का?
वीस रुपये.
आणि ही भाजी तूच आणली का? कांद्याची पात ही कशी दिली?
पावशेर.
किती रुपयाची?
दहा.
दहा रुपये. दहा रुपयाची जोडी आहे. तुमच्या वावरातून आणली का? तुम्हाला वावर आहे का? कुठली तू?
भेंडाळी.
भेंडाळीची का? अरे वा, छान आहे. कांदा आणि अं, कांद्याची पात आणली ना तू? हा, छान. तुझं काय नाव बाई?
श्रद्धा.
श्रद्धा. अरे वा, कुठली तू?
भेंडाळी.
हा, भेंडाळी.
भेंडल.
भेंडाळीची. अरे वा, कितवीला आहे?
पहिली.
पहिलीला. ही शेपूची भाजी कशी दिली?
दहाला.
दहा रुपये. आणि कांद्याची पात ग बाई?
वीसला.
वीस रुपयाला. छान आहे. तुमच्या वाव तुमच्या वावरातून आणली ना मग?
बाजारातून.
अच्छा, म्हणजे तू व्यापारी आहे. तू व्यापारी म्हणून तू भाव जास्त लावला, माहिती का? एवढे भाव नाही बाई, थोडे कमी कर ना. हा, दोन्ही घ्या तुम्ही. होईल का नाही कमी? नाही का? ही लाजती जरा. हा, इकडं तू, तुझं काय नाव आहे बाई?
स्वरा.
स्वरा. तू काय काय आणलं विकायला?
टमाटे, मिरची, ढोबळी मिरची, वांग, कांदा आणि ना बीट.
सगळं मिक्स आणलं याने. वांगे, टमाटे, कांदा, ढोबळी मिरची, काकडी पण आणली, कंद हे बीट पण आणलंय. तर कसं दिलं बाई हे सगळं? हा, तीस रुपयाला सगळं का?
तीस.
अरे वा, तीस रुपयामध्ये सगळा वाटा आहे हा, परवडतोय. पण आपण पुढे बघू अजून काय काय भाव लावले यांनी. भाऊ, तुझं काय नाव?
विराज.
नीरज. हे वालाच्या शेंगा कशा दिल्या भाऊ?
वीस रुपयाला.
हा, वीस रुपयाला एवढ्या सगळ्या?
वीस रुपयाला.
अरे वा, मग वीस रुपयाला पावशेर का काय?
हा, पावशेरात.
पावशेर ना वीस रुपये म्हणजे ऐंशी रुपये किलो. अरे पण त्यालाही निवार आहे रे. कुठून आणले?
बागातून.
बाजारातून?
नाही, बागातून.
तुमच्या वावरातून? अरे वा, तुझं काय नाव आहे? नीरज.
हं.
कुठला आहे?
भेंडाळीचा.
भेंडाळीचा आहे. हे सगळे विद्यार्थी भेंडाळीचे आहे का ना?
हम्म.
हा, हे सगळे विद्यार्थी भेंडाळीचे आहे का?
नाही.
नाही ना? बरं, ऐंशी रुपये किलो आहे, ऐंशी रुपये किलो. चला आपण पुढचं बघूया. काय नाव भाऊ तुझं?
प्रज्ञेश.
काय नाव आहे?
प्रज्ञेश.
प्रज्ञेश. कस काय दिली काकडी?
तीस.
तीस रुपयाला एक. अरे लय महाग आहे यार, असं नको करू, थोडेफार दहा रुपयाला दे ना. हा नाही म्हणतो. बरे, कस काय दिलं?
वी वीसला.
वीस रुपये नग, शंभर ग्रामही नाही ती. बरं, कांदे कस काय?
दहा.
दहा रुपये. बर, याच्याकडं पण चांगला माल आहे, फ्रेश माल आहे. आता या मुलीला विचारूया. काय नाव बाई तुझं?
देवकी.
हा, अरे वा, खूपच भारी नाव आहे तुझं.
देवकी.
कुठली?
तरवाड्याची.
तरवाड्याची. आडनाव काय तुझं?
देवकी आदू चव्हाण.
गवते. हा, चव्हाण.
चव्हाण.
लय भारी आहे कढीपत्ता. केवढ्याला जोडी?
पाच.
पाच रुपयाला जोडी आहे. हा, इतका भारी वास येतोय. पाच रुपयामध्ये गंमत आहे बघा. मस्त कढी जर कोणाला करायची असेल तर कढीपत्ता घेऊन जा. पाच रुपये जोडी, पाच रुपये जोडी. आणि ही कशी दिली बाई?
पाच.
पाच रुपयालाच आहे का? वा, कांद्याची पात. ही शेतकऱ्याची पोरगी आहे शंभर टक्के, म्हणूनच हे स्वस्तात मस्त आहे, स्वस्तात मस्त आहे. तुम्ही शेतकरी ना? तुमच्या वावरातून आणलंय ना हे? बरोबर. हे लिंब कसे दिले बाई?
पाच.
पाच रुपयाला एक का दोन?
पाच. पाच.
पाच रुपयाला पाच. अरे वा, पाच रुपयामध्ये पाच आहे. हे बघा, कोणाला लागले लिंबस रस करायला, सरबत करायला नाही का, तर पाच रुपयामध्ये पाच. याला म्हणतात शेतकरी. म्हणून जास्तीत जास्त लोक शेतकऱ्याकडे माल खरेदी करतात नाही का. तुझं काय नाव आहे बाई?
आराध्या.
आराध्या. कशी दिली जोडी?
पाच रुपये.
पाच रुपये जोडी, पाच रुपये जोडी. पालकाची जोडी पाच रुपये. घ्यायची असेल तर पटकन या हिच्याकडे. दर हे कसं दिलं?
पाच रुपये.
पाच रुपये. हे बघा, हिच्याकडे बघा, छोटीशी जोडी आहे, एकदम छोटीशी बघा, पाच रुपयामध्ये. आणि हिची बघा, ही पाच रुपयामध्ये इतकी मोठी जोडी बघा, है की नाही? तर असं बाजारामध्ये गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या स्टॉलवर वेगवेगळे रेट बघायला मिळतील, वेगवेगळ्या पद्धतीचा भाजीपाला पाहायला मिळतो नाही का. आणि कारली कशी दिली बाई?
दहा रुपयाला पाच.
दहा रुपयात, दहा रुपयात पाच, दहा रुपयात पाच. तर बघा कारली आहे, छोटी छोटी कारली आहे आणि खूप भारी आहे, कवळी कवळी कारली आहे बघा. दहा रुपयामध्ये पाच नग आहे, तर छान आहे.
इकडं कसं दिलं बाई?
पंधरा रुपयाला.
पंधरा पंधरा रुपयामध्ये जोडी आहे कांद्याची पात. तुझं नाव काय बाई?
तनुजा.
तनुजा. आडनाव काय?
पवार.
पवार. कुठली बाई?
सायखेडा.
गाजर कसे दिले बाई?
पाच रुपयाला.
पाच रुपये. किती? पाच रुपयात किती?
पाच रुपयाचे दोन.
हा, कसे दिले बाई?
पाचचे दोन. एकला तीन.
एक रुपयात तीन. अरे बापरे, हिच्याकडे तर दर खूपच स्वस्तात आहे. एक रुपयामध्ये तीन. एक. बाई तुझं काय नाव?
मृण्मयी.
हा, आडनाव काय?
मृण्मयी जोंधळे.
अरे सायकलची का तू? अरे वा, तुझ्या बापाचं काय नाव आहे?
हरीश.
हा, हरीश.
हरीश.
अरे बापरे, हरीशची पोरगी का? बरं, हे हिने काय ठेवलंय बघा, मॅरीगोल्ड. त्याच्यानंतर इथं आता मकर संक्रांती येते म्हणून पतंग सुद्धा विकायला ठेवली बघा. पतंग केवढ्याला आहे बाई?
दोनला आहे.
दोन रुपयाला एक. हे बघा, दोन रुपयाला एक पतंग आहे. आता मकर संक्रांती येते, कोणाला घ्यायची असेल पतंग तर या, या हिच्याकडे या. अजून हे बघा, तीळ संक्रांत आली त्याच्यामुळे हिने तिळगुळच्या पुड्या पण ठेवल्यात बघा विकायला. खूप भारी आहे. काय ना केवढ्याला एक आहे?
दोनला एक आहे.
दोन रुपयाला. अरे वा, खूप छान. हिचं जरा वेगळंच मला स्टॉल वाटलं, खूपच भारी स्टॉल आहे. आणि दोरा सुद्धा आहे विशेष म्हणजे बघा, आहे का नाही? केवढ्याला बाई?
दहाला आहे.
दहा रुपयाला. दहा रुपये, दहा रुपयामध्ये बघा दोऱ्याचा बंडल पण आहे. आणि वि- अं, चिक्की पण ठेवली हिने, चिक्की विकायला बघा.
कार्तिकी.
कसं दिला लसूण?
दहा रुपये.
दहा रुपयात. दहा रुपये वाटा आहे बघा, दहा रुपये वाटा. बाई तुझं काय नाव?
अनन्या.
आराध्या.
अनन्या.
अनन्या. अरे वा, केवढ्याला आहे जोडी बाई?
दहा.
दहा रुपयात. दहा रुपयात जोडी, दहा रुपयात, दहा रुपयात जोडी आहे. समोरून घे. काय नाव तुझं?
अवनी.
आ?
अवनी.
अवनी. आडनाव?
गोडे.
कुठली आहे?
सोनगाव.
सोनगावची. कसे दिले लिंब?
चार ते तीन.
चार रुपयाला तीन. बघा लिंब आहे चार रुपयामध्ये तीन. खूपच छान लिंब आहे. चार रुपयात तीन, चार रुपयात तीन. किती रुपयाचे विकले तरी?
हा, चार चार तेच तीन ला नाही विकले.
किती विकले का काही? अरे वा, किती रुपयाला? नाही, मग तुझ्या हातामध्ये पैसे दिसताय मला.
ते घरचे.
घरचे आहे का? अरे अरे रे, बोली नाही झाले अजून. होईल होईल. कांदे कसे दिले बाई? कसे दिले?
दहाचे तीन.
दहाचे तीन. आले मागे ग, थोडेफार कमी नाही होणार काही? सगळे घेतो. नाही होणार का? नाही. कुठली तू?
दोन.
सोनगाव. कुठली आहे?
सायखेडा.
सायखेड्याची. काय नाव?
ईश्वरी अमल रिपोर्ट आहे.
हा आयुष, कस काय दिलं?
आयुष. वीस रुपये.
वीस रुपये कंद. वीस रुपयामध्ये खूप भारी कंद आहे बघा, फ्लावर. वीस रुपयामध्ये गड्डा, वीस रुपयामध्ये गड्डा. दोन गड्डे याच्याकडे. काही विकला का नाही माल? विकला. अरे वा, किती रुपये जमा झाले?
हा?
किती रुप- किती माल विकला? हा, तुझं काय नाव आहे दादा?
साई.
साई. आडनाव?
गाडे.
एकच काय लिंब? किती रुपये सांग ना भाव काय?
एकला एक.
ये बटाटे कसे दिले?
दहाला.
हा, दहा रुपयाला एक, दोन.
दहा.
दहा रुपयात दोन बटाटे, दहा रुपयात दोन बटाटे. आणि हे कढीपत्ता कसा दिला हो दादा? कसा दिला?
दहा.
दहा रुपये. दहा रुपयामध्ये कढीपत्त्याची जुडी बघा, दहा रुपये कढीपत्ता, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. आणि बटाटे खूपच भारी आहे, कवळे आहे. असं वाटतं आत्ताच याला मस्तपैकी याचे बारीक बारीक काप करून मस्तपैकी तेलामध्ये टाकून मीठ टाकून आत्ताच खावं, इतके भारी बटाटे आहे, खूपच भारी आहे. आणि तुझं काय नाव आहे?
स्वरा संपत कांडेकर.
कुठलं आहे?
सोनगाव.
सोनगावचं आहे का? कसं काय आहे जुडी?
पाच रुपये एक जोडी.
पाच रुपये जोडी, पाच रुपये जोडी. कांद्याची पात आहे, पाच रुपयामध्ये खूप भारी आहे. काय नाव दादा?
वेदांत संदीप राजोळे.
हा, वे गाव?
वेदांत संदीप राजोळे. गाव करंजगाव.
करंजगावचं आहे का? अरे वा, लय लांबून आला तू तर. कितीला आहे?
बस तिसरी.
तिसरीला. कसे दिले लिंब?
एक रुपयाला एक.
एक रुपयाला एक. अरे वा. आणि बोर रे?
बोरडा अर्धी वाटी, अर्धी वाटी पाच रुपयाला.
पाच रुपयात अर्धी वाटी बोर. आता मकर संक्रांतीचा सण आलाय आणि आणि पण बोर खाऊन काही खोकला नाही न्यायचा नाही ना?
नाही.
तुमच्या बोरीचे बोर आहे का नो?
हा.
हा, म्हणूनच विकायला आणलं तू. भारी बोर आहे, वाचतं लय भारी राहिलाय. हा, विकलेले बोर आहे भारी. काय विकले का नाही?
का?
विकले?
मेथीची भाजी होती.
विकली का? अरे वा, किती जुड्या आणल्या होत्या?
पाच.
पाच. अरे वा, किती रुपयाला विकली रे?
दहा.
दहा रुपयाला एक. हा, म्हणजे पन्नास रुपये झाले बघ गाड्याला. पन्नास रुपयाचं यांनी सेल केलाय, याची बोनी झाली मस्त. हा गडी हुशार दिसतो राव. तर इकडे बघा एवढे स्टॉल लागलेत आणि बऱ्याच महिला मंडळ पण इकडं खरेदीसाठी आले बघा. तर आता इकडं हायस्कूल आहे आणि या विद्यार्थ्यांचा सुद्धा थोड्याच वेळामध्ये आनंद मेळावा भरणार आहे, म्हणजे पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचा. तर थोड्याच वेळामध्ये तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, काही महिलांनी इथं भाज्या पण खरेदी केल्यात. किती रुपयाला घेतल्या? दहा दहा रुपयाला भाज्या खरेदी केल्यात बघा यांनी.